पूर्व द्रुतगती महामार्गावर शुक्रवारी पहाटे डंपरचं चाक पंक्चर झाल्यानं मागून आलेल्या एका ट्रकची या डंपरला धडक बसली. त्यानंतर या ट्रकला एका दुचाकीस्वाराची धडक बसली. या अपघातामध्ये दुचाकीस्वार वैभव डावखर याचा मृत्यू झाला, तर ट्रकमधील दोघे जण जखमी झालेत. या अपघातामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होते. पूर्व द्रुतगती मार्गावरून पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास भिवंडीच्या दिशेनं डंपरची वाहतूक सुरू होती. डंपर गोल्डन डाईज येथील उड्डाणपुलाजवळ आला असता डंपरचं चाक पंक्चर झालं. त्यामुळे डंपर चालकानं भर रस्त्यात डंपर उभा केला. त्याचवेळेला मागून येणाऱ्या ट्रकची या डंपरला धडक बसली. या ट्रकमागून दुचाकी चालक वैभव डावखर हा बाळकुम येथील त्याच्या घरी जात होता. या अपघातग्रस्त ट्रकला त्याच्या दुचाकीची धडक बसली. अपघातात वैभव डावखर गंभीर जखमी झाला. तसंच डंपरला धडक बसल्यानं ट्रकच्या पुढील भागाचा चोराडा झाला. या ट्रकमधील चालक धर्मेंद्र यादव आणि त्याचे सहकारी सुनील वाकरे हे देखील जखमी झालेत. वैभव याला तेथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. तर धर्मेंद्र आणि सुनील यांच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत.